dnyanjyoti savitribai phule aadhar yojana O B C विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी साठ हजार रुपये मिळणार आहेत, शिक्षणासाठी मिळणार आहेत, शिक्षण पूर्ण होईपर्यंत मिळणार आहेत. तर ते कोणत्या विद्यार्थ्यांना आणि अर्ज कसा करायचा हे संपूर्ण जी आरमध्ये दिलेलं आहे. तर तो जी आर वाचून घेऊया आणि त्यानंतर तुम्हाला समजेल कोण अर्ज करू शकतं. इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी dnyanjyoti savitribai phule aadhar yojana साठी निकष व अटी लागू करण्याबाबत अकरा मार्च दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. तर जे ओ बी सीमध्ये मोडतात तर त्या विद्यार्थ्यांसाठी प्रति जिल्हा सहाशे याप्रमाणे एकूण एकवीस हजार सहाशे विद्यार्थ्यांकरता dnyanjyoti savitribai phule aadhar yojana ही सुरू करण्यात आलेली आहे. कोणासाठी? तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. तर ही कोणासाठी आहे? तर बारावीनंतर जे विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी बाहेरच्या जिल्ह्यात जाऊन शिक्षण घेत असतात तर त्यांच्यासाठी ही योजना असणार आहे. त्यांना प्रत्येकी साठ हजार रुपये मिळणार आहेत आणि दरवर्षी मिळणार आहेत. पण त्याच्यासाठी काय काय अटी आणि शर्ती आहेत ते आपण थोडक्यात वाचून घेऊया. तर जे शिक्षणासाठी मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भोजन भत्ता बत्तीस हजार, निवास भत्ता वीस हजार आणि निर्वाह भत्ता आठ हजार असे एकूण साठ हजार रुपये वर्षाचे मिळणार आहेत. तसेच जे विद्यार्थी महानगरपालिका क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्यासाठी काय रक्कम आहे? अठ्ठावीस हजार भोजन भत्ता, पंधरा हजार निवास भत्ता आणि आठ हजार निर्वाह भत्ता, एकूण एक्कावन्न हजार रुपये. तसेच इतर जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणजेच जिल्ह्याच्या ठिकाणी जे लोक शिक्षण घेण्यासाठी राहत आहेत त्यांना भोजन भत्ता पंचवीस हजार, निवास भत्ता बारा हजार आणि निर्वाह भत्ता सहा हजार असे वर्षाला त्रेचाळीस हजार रुपये मिळणार आहेत. आणि तालुक्याच्या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत त्यांना भोजन भत्ता तेवीस हजार, निवास भत्ता दहा हजार आणि निर्वाह भत्ता हा पाच हजार म्हणजे एकूण अडतीस हजार रुपये. जे लोक मोठ्या शहरात मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर अशा ठिकाणी आहेत त्यांना साठ हजार रुपये आहेत. त्यानंतर जे लोक महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे उच्च शिक्षणासाठी जाणार आहेत त्यांना एक्कावन्न हजार आहेत. जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांना त्रेचाळीस हजार आहेत आणि तालुक्याच्या ठिकाणी त्यांना अडतीस हजार आहेत. तर आता आपण बघणार आहोत, तर हे फक्त ओ बी सीसाठी आहे, कारण जे इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती, इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेले किंवा घेणारे भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी dnyanjyoti savitribai phule aadhar yojana राबवण्यात येणार आहे. म्हणजे हे कोणासाठी आहे तर धनगर विद्यार्थ्यांसाठी ऑलरेडी एक योजना चालू आहे, पंडित दीनदयाल योजना. तर पंडित दीनदयाल उपाध्याय जी योजना आहे त्याच्यामुळे त्यांना त्यांचा लाभ मिळतो. पण जे मागासवर्गीय आहेत म्हणजे जसेच ओ बी सी, तर त्यांना उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी त्यांच्यासाठी ही dnyanjyoti savitribai phule aadhar yojana ही आहे. तर ह्याचे सगळ्यात म्हणजे मूलभूत पात्रता कोण घेऊ शकतो याचा लाभ, तर जे विद्यार्थी वसतिगृह प्रवेशास पात्र असावा, म्हणजेच तो जो विद्यार्थी आहे तो उच्च शिक्षणासाठी मुंबईसारख्या ठिकाणी गेला आहे किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी गेला आहे किंवा तालुक्याच्या, तर तो त्या ठिकाणी राहत असावा. त्याच्यानंतर विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गाचा जातीचा दाखला सादर करणे बंधनकारक आहे. म्हणजे त्यांची जी कास्ट आहे त्याचं कास्ट सर्टिफिकेट त्यांना मॅन्डेटरी आहे. अनाथ प्रवर्गातून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना महिला व बालकल्याण विभागाकडील सक्षम प्राधिकाऱ्याचे अनाथ प्रमाणपत्र अनिवार्य आहे. म्हणजेच जर कोणी अनाथ वगैरे असेल तर त्यांना ते तसं प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे. जर कोणी दिव्यांग म्हणजे डिझॅबिलिटी सर्टिफिकेट असेल त्यांच्याकडे चाळीस टक्केपेक्षा जास्तवालं, तर त्यांना ते प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे. तसंच विद्यार्थ्याच्या पालकाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. तसेच केंद्र शासनामार्फत ज्या ज्यावेळी मॅट्रिकनंतर शिष्यवृत्तीसाठी उत्पन्न मर्यादेत वाढ होईल त्यानुसार या योजनेसाठी पालकांची वार्षिक उत्पन्न मर्यादा लागू राहील. विद्यार्थ्याने स्वतःचा आधार क्रमांक आपले राष्ट्रीयकृत बँक खात्याशी संलग्न करणे बंधनकारक राहील. म्हणजे आपण डी बी टी कसं बोलतो की ज्याच्या ज्या अकाउंटला आपला आधार कार्ड लिंक असतो त्या अकाउंटला आपले ते पैसे डी बी टीद्वारे येतात. विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेली शैक्षणिक संस्था ज्या शहराच्या तालुक्याच्या ठिकाणी आहे अशा शहरातील सदर विद्यार्थी रहिवासी नसावा. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही शिकताय त्याच ठिकाणी तुमचा पत्ता जर राहता पत्ता असेल तर तुम्ही याच्यासाठी पात्र नाही. तुम्ही दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी राहताय तर तुम्हाला ही योजना लागू होईल. शैक्षणिक निकष काय आहे तर शैक्षणिक निकष काय आहे ह्याच्याबद्दल म्हणजे शिक्षणाची पात्रता काय आहे, तर सदरचा विद्यार्थी बारावी नंतरचे उच्च शिक्षण घेत असावा. म्हणजे बारावी नंतर जे शिक्षणासाठी घेणार आहेत त्यांनाच ही योजना आहे. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यास सदर योजनेसाठी अर्ज करताना किमान साठ टक्के किंवा त्या प्रमाणात ग्रेडेशन म्हणजे सी जी पी एचे गुण असणे आवश्यक राहील. म्हणजे जे लोक व्यावसायिक किंवा बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेणार आहेत तर त्यांच्यासाठी साठ टक्के बारावीला असणं कंपल्सरी आहे. जर तुम्हाला बारावीला साठ टक्के असतील की तरच तुम्ही ह्याच्यासाठी पात्र आहात. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांना गुणवत्तेनुसार त्या संबंधित प्रवर्गातून प्रवेश देण्यात येतील. यासाठी इयत्ता बारावीच्या गुणांची टक्केवारी विचारात घेतली जाईल. सदर योजनेअंतर्गत एकूण प्रवेश संख्येचा सत्तर टक्के जागा व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व तीस टक्के जागा बिगर बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असतील. म्हणजेच सत्तर टक्के जागा ह्या व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्यासाठी विद्यार्थ्यांसाठी आहेत आणि तीस टक्के आहेत ते बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहेत. निवडलेला विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहील. म्हणजे त्यांचं बारावीनंतर ज्याने जे काही क्षेत्र निवडले तर त्याचं पूर्ण शिक्षण होईपर्यंत त्यांना ह्या योजनेचा लाभ घेता येईल. म्हणजे दरवर्षी त्यांना त्यांच्या अकाउंटला साठ हजार रुपये येतील. एका शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेतल्यानंतर पुन्हा इतर शाखेच्या पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहणार नाही. म्हणजे त्यांनी जर एका शाखेची पदवी ऑलरेडी घेतलेली आहे आणि दुसऱ्या शाखेच्या पदवीसाठी त्यांनी जर ह्याच्यासाठी अप्लाय केलं तर त्यांना ते मिळणार नाही आहे. योजनेअंतर्गत लाभ मिळण्याकरता विद्यार्थ्याची महाविद्यालयीन उपस्थिती किमान पंच्याहत्तर टक्के असावी. म्हणजे त्यांना त्यांची जी आपण हजेरी बोलतो आपली ती पंच्याहत्तर टक्के तिथे उपस्थिती असावी तरच त्यांना तो लाभ मिळणार आहे. पॉईंट काय आहे? निवड करण्यात आलेला विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत म्हणजे त्याचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहील, परंतु विद्यार्थ्यास प्रत्येक वर्षी त्या त्या अभ्यासक्रमाच्या परीक्षेत उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. म्हणजे तो प्रत्येक वर्षी उत्तीर्ण हो झाला तरच तो पात्र राहील. जर अनुत्तीर्ण राहिला तर तो वर्ष त्याचा त्याला ते शिष्यवृत्ती साठ हजार रुपये मिळणार नाहीत. आता इतर निकष काय आहे? योजनेचा लाभ बारावी नंतरचे उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यास देण्यात येईल. तथापि एका विद्यार्थ्यास जास्तीत जास्त पाच वर्षे सदर योजनेचा लाभ घेता येईल. म्हणजेच एका विद्यार्थ्याला पाच वर्षापर्यंत याचा लाभ घेता येईल, परंतु इंजिनियर आणि वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी सदर योजनेचा लाभ जास्तीत जास्त सहा वर्ष, कारण इंजिनियर आणि डॉक्टर वगैरे त्यांना सहा वर्षाचा अभ्यासक्रम असतो, त्यामुळे त्यांना सहा वर्षापर्यंत याचा लाभ घेता येईल. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्याचे कमाल वय तीस वर्षापेक्षा अधिक नसावे. म्हणजे तीसपेक्षा वय तुमचं जास्त असेल तर तुम्ही अप्लाय करू शकत नाही.
तसेच महत्त्वाचा पॉईंट आहे, शिक्षणात खंड पडलेला विद्यार्थी आधार योजनेअंतर्गत लाभास पात्र असेल, तथापि सदर विद्यार्थी योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या वयोमर्यादेपेक्षा अधिक वयाचा नसावा. म्हणजे कोणाचा गॅप झाला असेल बारावीनंतर दोन वर्ष तीन वर्ष आणि तो आत्ता ॲडमिशन घेत असेल तरीसुद्धा तो विद्यार्थी पात्र आहे, पण त्याचं वय हे तीसपेक्षा जास्त नसावं. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कागदपत्रे काय काय लागणार आहेत, तर भाड्याने राहत असल्याबाबत स्थानिक रहिवासी नसल्याचे प्रतिज्ञापत्र, म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहत आहात त्या ठिकाणी तुम्ही भाड्याने राहताय असं तुम्हाला एक प्रतिज्ञापत्र म्हणजे नोटरी तयार करून घ्यावी लागेल. त्यानंतर स्वयंघोषणापत्र आहे, म्हणजे दिलेली माहिती खरी व अचूक असे आहे असं एक स्वयंघोषणापत्र द्यायचं आहे. कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतला नसल्याबाबतचे शपथपत्र, म्हणजे कोणत्याही गव्हर्नमेंटच्या तुम्ही जे हॉस्टेल असतात त्याच्यामध्ये तुम्ही प्रवेश घेतलेला नाही आहे असं एक शपथपत्रसुद्धा द्यावं लागणार आहे. आणि भाड्याने राहत असल्याबाबतचे ते भाड्याचं जे ॲग्रीमेंट असतं, आपण त्याला करारपत्र करारनामा म्हणतो ते, किंवा भाड्याची चिठ्ठी, ह्या दोघांपैकी तुम्हाला काहीतरी द्यावं लागणार आहे. आणि महाविद्यालयात प्रवेश घेतल्याचा पुरावा, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही शिक्षणासाठी ॲडमिशन घेतलेलं आहे त्याचा एक पुरावा, असे तुम्हाला कागदपत्र द्यावे लागतील. तसेच ह्याचं अनुदान कसं देण्यात येणार आहे, योजनेअंतर्गत अनुज्ञेय असलेली भोजन, निवास व निर्वाह भत्त्याची पात्र लाभार्थ्यांना आधार संलग्न बँक खात्यात, म्हणजे मी मगाशी म्हटलं तसं तुमचं डी बी टी खातं जे असेल त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची रक्कम ते तिकडून जमा करण्यात येईल. तर तुमचा पहिला हप्ता येईल जून ते ऑगस्टच्या मध्ये, ज्या दिवशी विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला ऑनलाईन ऑफलाईन अर्ज अर्ज मंजूर होईल त्यानंतर सात दिवसामध्ये हे पैसे लगेच तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर होणार आहेत. ह्याचा अर्ज आता ऑफलाईन सुरू आहे, ऑनलाईन अजून सुरू झालेला नाही आहे. ऑनलाईन सुरू झाला तर तो ऑनलाईन अर्ज कसा भरायचा त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येऊन जाईल. तर तुमचा अर्ज सात दिवसामध्ये मंजूर झाल्यानंतर जून ते ऑगस्टमध्ये तुम्हाला पहिला हप्ता येईल, दुसरा हप्ता सप्टेंबर ते नोव्हेंबरपर्यंत येईल, तिसरा हप्ता डिसेंबर ते फेब्रुवारीच्या मध्ये येईल आणि चौथा हप्ता मार्च ते मेमध्ये येईल. असे तुम्हाला हप्ते जे आहेत ते चार टप्प्यामध्ये येतील. जी आरची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.